दरम्यान भुजबळ भाजपचा चेहरा बनणार असल्याच्या चर्चेवर संजय राऊतांनी टीका केली आहे भ्रष्टाचार हाच भाजपचा चेहरा असल्याचा टोला राऊतांनी लगावलाय तर सध्या दमानिया सुप्रिया संपर्कात असल्यामुळे असं बोलत असतील असा टोला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगावलाय छगन भुजबळ जी कोणसे पार्टी मेंगे क्या मी तो नाही बोल सकता बीजेपी का चेहरा बन सकते कहना है आपण अजित पवार बन गे हसन उनका चेहरा बन गए भावना गवळी ही बीजेपी का चेहरा और कुछ नहीं मैं काही इतकाही कहूंगा वो पवित्र बन जाएगा बस पहिल्यांदा तर आमच्या पक्षाचे निर्णय आम्ही करतो आमच्या पक्षाचे निर्णय अंजली दमानिया करत नाहीत अलीकडच्या कर काळात मला असं वाटत की अंजली दमानिया या सुप्रिया ताईंच्या जास्त संपर्कात आहेत त्यामुळे ते अशा प्रकारचे ट्विट करत असतील पण भुजबळ साहेब त्यांच्या पक्षात आहे आम्ही आमच्या पक्षात आहे